डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर, गणेश सर, समोर या. या गुरुजी असे.
पण ते दिसते काय माझी बायको?
एक मिनिट. काय नाव आहे मॅडम तुमच्या?
माझं असं योगिता सुनील मेश्राम.
आणि आज जे भीमजयंतीचे पिक्चर बघितले तर कशी वाटली पिक्चर?
पिक्चर एकदम सत्य परिस्थितीवर आधारित आहे आणि जो आमच्या समाजामध्ये संघर्ष चालू असतो तोच इथे दाखवलेला आहे आणि संघर्षाविरोधात कसं लढायचं याच्या हे शिकवण ह्या चित्रपटाद्वारे आम्हाला मिळत आहे.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद.
Thank you.
भाऊ, आज जे भीम जयंतीचे चित्रपट बघायला तुम्ही आले सर, कशी वाटली सर तुम्हाला पिक्चर?
मूवी मला खूप छान वाटली. म्हणजे एक विषम परिस्थितीमधून आपण जाऊन स्वतःमध्ये बदल घडवू शकतो, म्हणजे ती दाखवणारी मूवी होती. जे आपण संघर्ष करून आपण कसं म्हणजे आपल्या जीवनाला चांगलं बनवू शकतो आणि समाजासाठी पण काम करू शकतो, तर ती दाखवणारी मूवी मला वाटली.
आणि आपले भंडाऱ्यातील जे कलाकार आहेत त्यांची भूमिका कशी वाटली सर तुम्हाला?
भाऊ तर आमचे खूप उत्तम कलावंत आहेत. त्यांचा रोल म्हणजे एकदम यावेळेस खूप वेगळा रोल होता. त्यांचा लुक पण एकदम छान होता, तर त्यांना बघून खूप आनंद झाला आम्हाला. <laughs>
भाऊला पिक्चरमध्ये जशी एंट्री दाखवते तसे तर खूप शिट्या वाजल्या, तर कसा वाटला सर त्या पिक्चरमध्ये आपला भंडारा जिल्ह्यातील एक मुलगा, आपला मोठा भाऊ आपल्या पिक्चरमध्ये काम करताना, तर कसा वाटला सर त्या त्या पिरियडमध्ये तुम्हाला?
खूप आनंद झाला, कारण भाऊ कसे आमचे खूप जवळचे आहेत. खूप वर्षापासून आम्ही त्यांना ओळखतो आणि पूर्ण भंडाऱ्यामध्ये ते फेमस आहेत. बऱ्याच चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि जेव्हा एका चित्रपटामध्ये थिएटरमध्ये जाऊन त्यांना बघणं हा एक वेगळीच म्हणजे आनंद असतो. आपल्या जवळचा व्यक्ती जेव्हा थिएटरमध्ये दिसतो, म्हणजे मोठ्या पडद्यावर दिसतो, तर ते बघण्याची आनंद वेगळाच असतो.
जनतेला काय सांगाल सर या चित्रपटाबद्दल?
जनतेला म्हणेन की नक्कीच हा मूवी तुम्ही बघायला जा, कारण एक बदल घडवणारा म्हणजे बदल दाखवणारा मूवी आहे आणि एक अवेअरनेस पण समाजामध्ये दाखवणारा, म्हणजे की आपण म्हणजे पॉलिटिक्समध्ये पण किती अवेअर असलं पाहिजे. पूर्ण संपत्ती आपली कधीही म्हणजे पॉलिटिक्समध्ये लावू नये.
आणि पॉलिटिक्समध्ये कशी लोकं चालतात, कसे धोका देतात, त्यासाठी आपण किती अवेअर असलो पाहिजे, ते पण या चित्रपटातून दाखवण्यात आलं आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. सर, काय नाव आहे सर तुमच्या?
जय भीम. माझं नाव भूपेश शेंडे आहे आणि मी भंडाऱ्याचाच रहिवासी आहे.
आणि सर, आज जे भीम जयंतीचे चित्रपट बघितले तुम्ही, तर त्या चित्रपटबद्दल सर काय सांगाल सर तुम्ही?
मला असं वाटतं की आता सध्याची जी परिस्थिती आहे आणि सध्याचं जे वातावरण आहे, त्या वातावरणात एक नवीन जोश भरणारा हा चित्रपट आहे आणि बाबासाहेबांचे विचार खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत जाणे आणि लोकांनी एकत्रित होणे किंवा बाबासाहेबांचा संदेश खऱ्या अर्थाने कॅरी जर करायचा असेल किंवा चळवळ पुढे न्यायची असेल, तर हा चित्रपट त्यासाठी एक चांगला मार्गदर्शक आहे असं मला वाटतं.
आणि या पिक्चरमध्ये आपले भंडारा जिल्ह्यातील जे हिरोंचे जे सहकलाकार आहेत, राहुल भाऊ शामकुवर सर, त्यांच्या कसा वाटलं सर तिथं चित्रपटामध्ये काम केले त्यांनी, कसं वाटलं सर तुम्हाला?
एकंदरीत सांगायचं तर ही अभिमानाची बाब आहे आणि आमच्यासाठी यासाठी की इथे भंडारा जिल्ह्याचे कलाकार आहेत, भंडारा शहराचे कलाकार आहेत आणि आमचे खूप जवळचे मित्र आहेत. तर एका मी खूप दिवसापासून त्यांना ओळखतो, बऱ्याच ठिकाणी ते काम करतात, बऱ्याच डॉक्युमेंटरीज त्यांनी बनवलेल्या आहेत. पण हे एक बिग स्क्रीन जे आहे वर ते आले आहेत, तर ते राहुलांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी या चित्रपटात खूप छोटीशी आहे पण एक प्रभावी भूमिका त्यांच्यामध्ये दिसते आहे मला. खूप सुंदर.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
Thank you.
काय नाव आहे मॅडम तुमच्या?
माझं नाव दर्शना सतदेवे माटे आहे.
आणि आज जे पिक्चर बघितले तुम्ही भीम जयंती, तर त्या पिक्चरबद्दल काय सांगाल मॅडम तुम्ही?
मी आज जे पिक्चर बघितली ती अतिशय चांगली आहे आणि खरंच रियालिटीवर आधारित आहे. आणि मी समाजाला हेच सांगेन की जे बाबासाहेबांनी आपल्याला मंत्र दिलेला आहे, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, हे खरोखर आपण आत्मसात करणे खूप गरजेचं आहे. आणि संघटित होऊन जर आपण कोणतंही काम करू तेव्हाच आम्ही समाज समोर नेऊ शकतो, एवढं मी सांगेन.
पिक्चरमध्ये जे सांगितले आहे इलेक्शनबद्दल आणि जे रियालिटी आहे, सुरुवातीला सांगितलं की म्हणजे जे मनुवादी जे लोक होते त्यांनी बाबासाहेबांचा पुतळा लावण्यास मनाई केला होता आणि आपले लोक त्या पिरियडमध्ये एकजूट झाले. पण नंतर जे मध्यंतरच्या नंतर जे इलेक्शन दाखवण्यात आलं पिक्चरमध्ये, तर त्यामध्ये आपले लोक एकत्रित होते ना आणि आपल्या लोकांच्या त्यामध्ये पराभव दाखवले आहे, तर त्याबद्दल तुम्ही जनतेला काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की आज आपले लोक खरंच पैशासाठी किती विकल्या जातात आणि त्यांना रात्रीभरातून पैसा, दारू आणि जे पण मटण चिकन खायला देतात, तर त्याला भुलून हे लोक आपली संघटन तोडतात आणि एका चांगल्या व्यक्तीला पाडण्याचा प्रयत्न करतात. तर असं व्हायला नको. ही एकत्रितता नाही आहे आणि समाज अशाने तुटून जातो. आणि एकत्रित राहून जर तुम्ही कामं करत असाल तरच तुम्ही समोर जाल आणि समोर चांगल्या व्यक्तीला तुम्ही निवडून आणू शकता, अन्यथा तुम्ही आणू शकत नाही.
ठीक आहे मॅडम, धन्यवाद मॅडम. सर, काय नाव आहे सर आपला?
माझं नाव JP Mate.
आणि सर, आज जे भीम जयंती जे पिक्चर आहे जे बघितले सर, तर काय सांगाल सर या पिक्चरबद्दल?
ह्या पिक्चरबद्दल मी सांगेन की समाजाला जागृत करणे आणि भीम जयंती हा पिक्चर खूप समाजाला म्हणजे समोर नेण्यासाठी आणि समाजाला जागृत करण्यासाठी फार मोठा सिंहाचा वाटा आहे या पिक्चरचा. तर हा पिक्चर खूप छान आवडला मला आणि इतर लोकांनासुद्धा आवडला.
आणि सर्वांनी बघावे.
आणि त्यामध्ये आणि ह्या पिक्चरला सर्वांनी बघावे आणि असंच समाजाला प्रोत्साहन द्यावे आणि कलाकार लोकांनासुद्धा प्रोत्साहन द्यावे. श्यामकोर दादांचं पण रोल मला खूप छान आवडलं आणि इतर सगळ्यांचं रोलसुद्धा मला खूप आवडलं. आणि या पिक्चरला जास्तीत जास्त लोकांनी बघावे आणि या भीमजयंती या पिक्चरप्रमाणे एकजूट राहून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला ब्रीदवाक्य दिले, मंत्र दिला, त्या मंत्राप्रमाणे सगळ्यांनी आत्मसात करून या पिक्चरला जास्तीत जास्त संख्येने हजर राहून बघावे हीच मी अपेक्षा करतो.
सर, शेवटी जे पिक्चरमध्ये जे इलेक्शनमध्ये दाखवले आहे, जो वोटिंग जे होते त्या पिक्चरमध्ये आणि आपलेच लोक जे हिरो आहेत तर त्यांच्यात ते आपलेच लोक घात करतात, तर त्याबद्दल सर तुम्ही जनतेला काय सांगाल सर?
त्याबद्दल आपल्या भंडाऱ्यामधून बाबासाहेबांना भाऊराव बोरकर यांनी पाडलेलं आहे,
ते सुद्धा सर या पिक्चरमध्ये दाखवले आहेत, हां.
दाखवलेलं आहे. तसेच आपलेच लोक आपल्याच लोकांचे घात करतात. शेवटी किशोर या नावाचा व्यक्ती त्यांनी धर्मेशचा घात केलेला आहे अखेरीला.
हां.
हे चुकीचे आहे, त्यांनी साथ दिलेली नाही. म्हणजे मुख में राम बगल में सुरी अशा प्रकारचं त्यांनी ब्रीदवाक्य ठेवून स्वतःच्याच समाजातील एका व्यक्तीचा घात केलेला आहे. हा अतिशय घोर अन्याय आहे. आणि असं धोका देऊन आणि विश्वासात घेऊन कोणत्याही माणसाचा बळी घेऊ नये अशी मी समाजाला प्रतिक्रिया व्यक्त करतो समाजासमोर.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.